नमस्कार मंडळी, मागच्या भागात आपण गणपतीची शाळा बघितलं, क- त्याच्यानंतर आमच्या गावचा घर, त्याच्यानंतर ganpati आणूक गेलो आपण ता बघितलं. तर ह्या भागात आता आपण गणपतीची पूजा आणि जे काही कार्यक्रम होतात ते बघूया.
सुख करता दुःख हरता.
ganpati घरात आणल्यावर जी आपण मंडपेची आरास केलेलो तिच्या खाली गणपतीची प्राण प्रतिष्ठापना केलं, त्याच्यानंतर पूजा केलं, आरती झाली. नंतर आंबडोसकरांचाच वाद्यवृंद यांचा एक कार्यक्रम झालो, घरगुती कार्यक्रम गायनाचो, त्याचो आस्वाद घ्यावा तुम्ही.
नारायणा रमा रमना ना रमा रमना नारायणा रमा रमना.
रे नारायणा रमा. काय नाही खाल्ले ना.
नाही नाही, थांबा थांबा, बघा.
तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकटी रक्षी शरण तुला मी, ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, ganpati Morya.
विनाशक मोरया, संकटी शरण तुला मी, ganpati bappa Morya. Mangalmurti Morya, ganpati bappa
Mangalmurti तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक, तुझिया द्वारी आज पातलो, तुझिया द्वारी आज पातलो, हे चितवन ध्याया, संकटी रक्षी शरण तुला मी, ganpati bappa Morya, Mangalmurti Morya, ganpati bappa Morya. हात कटीवर उभय ठेविले, हात कटीवर पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जनुके पुंडलिकाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो, हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली.
दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. झुन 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर मोरया नाचे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
ganpati bappa Mangalmurti उंदीर मामा की
Morya Morya जय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर.
नमो देवराया नमो ज्ञान सिंधू.
नमो देवराया नमो ज्ञान सिंधू.
नमो दीननाथा नमो दीनबंधू.
नमो दीननाथा नमो दीनबंधू.
नमो विश्वकर्त्या नमो विश्वपालका.
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वबाळा, नमो माय बापा कृपाळा नृपाळा. नमो माय बापा कृपाळा नृपाळा, कृपाळा नृपाळा, कृपाळा नृपाळा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज, श्री सिद्धिविनायक गणपती गजानन महाराज, श्री ब्राह्मणेश्वर महाराज, श्री स्वयंभू रवळनाथ महाराज, श्री परमपूज्य बालचंद्र महाराज, आई पटकी देवी माते, आई कुलस्वामिनी माते, आई एकविरा माते, हरी हर हर. महादेव. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य सुंदर मेस्त्री बजरंग बली. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
पुंडलिक वरदा.
कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः. समस्तोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि. सद्गुरूंचं ध्यान करायचं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री नमः. सद्गुरुभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. नमस्कारांच समर्पयामि. नमस्करोमि. आपल्या हृदयाला हात लावायचा. गंगणपते नमः, हृदयाय नमः. डोक्यावर हात ठेवायचा. गणगणपते नमः, शिरसे नमः. शेंडीच्या ठिकाणी हात लावायचा. गंगणपते नमः, शिखाय नमः. असे हात करायचे. <coughs> गंगणपते नमः, कवचाय नमः. डोळ्याला हात लावायचा. गंगणपते नमः, नेत्रत्रयाय नमः. पुन्हा अक्षता घालायच्या दोन्ही ठिकाणी. आवाहयामी, दोन दोन टाकायच्या. आवाहयामी, आवाहनार्थ अक्षतां समर्पयामी. आता पुन्हा एक दुर्वावरती ठेव. नानारत्न समायुतं आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं पतिव्रतां वरद सिद्धिविनायक महागणपते नमः.
दोन्हीकडे ना.
आसनार्थे हा दुर्वांकुरं समर्पयामी. आता दुर्वानं गणपतीच्या पायावर पाणी उडवायचं. पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेम समर्पितो भक्त्या समर्पितं देव लोकनाथ नमोस्ते श्री वरद सिद्धिविनायक महागणपते नमः. पाद्यं समर्पयामी. आता पळी भरून पंचपात्री ठेव.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव.
आता पुढच्या भागात आपण बघतलो ganpati visarjan. तर बघूक विसरू नका पुढचो भाग. तर सर काळजी घ्यावा.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यत्नं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदर वासुदेवं हरि श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम.